नमस्कार मित्रांनो, मी गजेंद्र. चला निघू या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आज चाललो आहे सार्थक हॉटेलला. सार्थक हॉटेलला का? कारण की मला काळं मटण खायची खूप इच्छा झाली आणि ते सार्थक हॉटेलमध्ये काळं मटण खूप छान भेटतं. का छान भेटतं? कारण की माझा मित्र आहे अक्षय, तो शूटिंग दरम्यान तिकडे गेला होता. तिकडे म्हणजे भोर आणि हिरडोशीच्या मधी एक सार्थक नावाचं हॉटेल आहे. योगायोगाने तो तिकडे जेवला होता, तर त्याने मला कॉल करून सांगितलं, अरे गजू, तिकडे ना काळं मटण खूप मस्त भेटतं. तर तो मला काय म्हणला होता की एके दिवशी आपण जाऊ, तर तो एके दिवशी तो हाच दिवस आहे. तर आम्ही चाललो आहे सार्थकला काळं मटणची मजा घ्यायला. तर चला निघू, काळं मटण टेस्ट करूया. मित्रांनो, भोरला जात असताना प्रॉब्लेम असा झाला की आम्ही रस्ता चुकलो. जी घोड नदी आहे ना, घोड नदीपासून आम्हाला उजव्या दिशेला जायचं होतं, पण आम्ही आलो घाटाच्या दिशेने आणि पोहोचलो साताऱ्यामध्ये. तर आता परत आम्ही उलटं जाणार. तर तुम्ही येत असाल या दिशेने तर जी घोड नदी लागते ना, त्या घोड नदीपासून तुम्ही उजव्या दिशेला जावा. मित्रांनो, फायनली आपण भोरमध्ये पोहोचलो आहे. भोरपासून एक 20-25 किलोमीटर अंतरावरती सार्थक हॉटेल आहे. तर चला जाऊया सार्थकला. मित्रांनो, तर फायनली आम्ही सार्थकला पोहोचलो आहे. आम्ही पुण्यावरून सकाळी निघालो होतो, आता परत संध्याकाळ झाली, मध्ये रस्ता चुकलो. तर आता मटण खायला मजा येणार आहे. तर चला या, आस्वाद घेऊ.
गेली 5-6 वर्ष इथं जेवतोय. तेव्हाची चव आणि आत्ताची चव सेम आहे. जर कधी आलास तर भोर महाड रोड, हॉटेल सार्थक नक्की भेट द्या.
हे लाव ना, दुसऱ्या हाताने लाव ना इथं. मित्रांनो, फायनली आपली थाळी आली आहे. तुम्ही बघू शकता या थाळीमध्ये भाकरी, त्यांनी काळं मटण, लाल मटण आणि खिमा. तर चला आस्वाद घेऊन बघू आपण कशी आहे टेस्ट. उत्तम खिम्याची. सार्थकची खासियत काळा मटण.
आम्ही बोरवरून आलो आहे आम्ही खायला इथं आणि छान अशी आम्हाला इथे सोय आहे. आणखीन मटणाची क्वालिटी, आळणी मटण, परत मसाला, आणखीन तुम्हाला सांगतो काळं मटण, तीन प्रकारच्या आम्हाला थाळ्या इथे भेटतात आम्हाला. उत्कृष्ट असं स्पेशालिटी इथं चांगली भेटते आम्हाला इथे.
मी हॉटेल सार्थकचे मालक उज्ज्वला बांदल. मी आणि माझ्या मिस्टरांनी 2009मध्ये हॉटेल सार्थकची सुरुवात केली. आम्ही सुरुवातीला चहा आणि नाश्ता यापासून हॉटेल सार्थकची सुरुवात केली होती. नंतर हळूहळू गिरायकाच्या मागणीनुसार चिकन आणि मटन असे मुबलक पदार्थ ठेवण्यात आले. नंतर चांगला प्रतिसाद ज्यावेळी दोन्हीही याला चांगला प्रतिसाद मिळायला लागला, त्यानंतर आम्ही मटन थाळी, काळं मटन थाळी आणि मटन थाळी, तसंच चिकन थाळी, काळं चिकन थाळी, व्हेज थाळी, अंडा थाळी अशा 4 प्रकारच्या थाळ्या सुरुवात केली. आमच्या प्रत्येक थाळीमध्ये हे व्यवस्थितपणा आणि स्वच्छता याची काळजी घेतली जाते. स्वतः मी किचनमध्ये 14 वर्ष झाले हॉटेलला, पण मी स्वतः अजून किचनमध्ये स्वतः बनवत आहे. इथे प्रत्येकाला व्यवस्थित आणि स्वच्छता याची पूर्ण काळजी घेतली जाते. आमच्याकडील काळं मटण हे फेमस आहे. हॉटेल सार्थकमध्ये काळं मटण खाण्यासाठी खूप लांब लांबून लोक येतात. म्हणजे पुणा, शिरवळ, सासवड, भोर या अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून काळं मटण खाण्यासाठी खास खास लोक येतात. सुरुवात आम्ही 2 किलोपासून केली होती, पण आत्ता आमचं रविवारचं 100 किलो मटण हे रेकॉर्ड झालेलं आहे.
इथे प्रत्येक गोष्टीची व्यवस्थित काळजी घेतली जाते, कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस दिली जाते. तर एक वेळ तुम्ही सर्वांनी येऊन हॉटेल सार्थकला भेट द्यावी ही इच्छा.
मित्रांनो, मटण खाऊन खरंच मजा आली. सार्थकला येऊन आमचं सार्थक झालं. जर तुम्हाला पण काळं मटण खायचं असेल तर मी तुम्हाला ह्या लोकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही आवर्जून भेट द्या. तर चला निघू, भेटू चला निघूच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.